नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण फ्लॉवर बटाट्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. डब्यासाठी सुद्धा एकदम अशी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर सगळ्यात आधी मी आता इथे फ्लॉवर व्यवस्थित कापून घेते. आणि आता आपण ह्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेऊया. तर आता आपण फ्लॉवर पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, आपण फ्लॉवर स्वच्छ इथे धुवून घेतलेला आहे. एक बटाटासुद्धा मी इथे कापून घेतला आहे, तो मी काळा पडू नये म्हणून पाण्यात ठेवून देते.
तर आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेते आणि यामध्ये एक मी बारीक चिरलेला कांदा आहे तो मी यामध्ये टाकून घेते आणि आता आपण याला छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकली आहे आणि एक टोमॅटो मी यामध्ये चिरून टाकलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, आता कांदा टोमॅटो छान आपला मऊ झालेला आहे. यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा मिरची पावडर ह्यामध्ये टाकून घेते आणि आता आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता मी यामध्ये बटाटा टाकून घेते आणि आपण याला छान मिक्स करून घेऊया आणि आता ह्यावर मी पाच मिनटं झाकण ठेवून छान वाफवून घेते. तर पाच मिनटं आता झालेली आहेत, मी झाकण काढून घेते आणि यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि आपला बटाटा लवकर शिजेल. फ्लॉवर खूप लवकर शिजतो, त्यामुळे आपण इथे बटाटे अगोदर शिजवून घेतलेत आणि आता आपण ह्यावर परत दोन मिनटासाठी झाकण ठेवून देऊया. दोन मिनटं आता झालेली आहेत. तर आता आपण ह्यामध्ये फ्लॉवर टाकून घेऊया आणि याला आपण छान मिक्स करून घेऊया. आता हे बघा, आता आपलं इथे फ्लॉवर आणि बटाटा मस्त मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देते. तर आता आपली पाच मिनटं इथे झालेली आहेत. आता मी भाजी परत एकदा व्यवस्थित ढवळून घेते. त्यानंतर मी यामध्ये आता एक चमचा किचन किंग मसाला टाकून घेणार आहे. यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तुम्हीसुद्धा नक्की टाकून बघा, खूप छान चव येईल भाजीला. आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता मी यावरती पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे. दोन मिनटं आता आपली झालेली आहेत. वा बा, किती छान येते. आता भाजी आपली मस्त शिजलेली आहे. यावर मी आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि थोडंसं ओलं खोबरंसुद्धा मी ह्यावरती वरून टाकून घेणार आहे. आणि चव खूप छान येते भाजीला. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. हे बघा, आता भाजी आपली झालेली आहे, किती छान दिसते बघा. तर आता मी हिला बाउलमध्ये काढून घेते. टिफिनसाठी आपली रेसिपी एकदम परफेक्ट आहे, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि गरम गरम भाजी, लोणचं, पापड आणि गरम गरम डाळ भात खूप छान लागतं. मी डाळीची रेसिपीसुद्धा लवकरच टाकीन.
जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, Sejalsrecipeला सबस्क्राईब करायला विसरू नका.